मला विदर्भाच्या प्रश्नावरती सकाळी दहापासून जे सभागृहात बसलेले आहेत ते सदस्य इकडे अजूनही न बोलता राहिलेले आहेत. अमोल मिटकरी आहेत, किरण सरनाईक आहेत आणि तुम्ही सकाळी दहाला नव्हते तर त्याच्यामुळे नाही साडे नाही प्रवीण दटके आहेत. तर मी आता अमोल मिटकरींना बोलायला देते. मी सगळ्यांना बोलायला देणार आहे. अंतिम आठवड्यात दरेकरजी, मी तुम्हाला विनंती करते, अहो उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री उत्तर देणार आहेत ना त्याच्यावर ते. नाही नाही पण असं नसतं. नऊला सुरू झाला ना प्रस्ताव आपला. अमोल मिटकरी बोला. आणि असं काय करता दरेकर, तुम्ही पाऊण तास बोललात, अर्धा तास नाही. प्लीज तुम्ही समजून घ्या. हे पहा, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री उत्तरं देतात. आणि दुसरं असं, एक मिनिट, आपल्याला वेळेच्या अभावी माझं ऐकून घ्या प्लीज. उत्तर देत असताना सन्माननीय उपमुख्यमंत्री उत्तर देतील, त्या दोन्ही प्रस्तावाचं एकत्रच उत्तर द्यायची आम्ही विनंती करतोय. त्याच्यामध्ये जे आहे ते, तर त्याच्यामुळे आता उत्तर एकच मिळणार आहे. त्यावेळी दोन मिनिटं थांबा, आता थोडं विदर्भाचं होऊ द्या, त्याच्यानंतर घेते तुम्हाला. चला, नाही तर त्यांचं एकही भाषण होणार नाही तर मला इतिहास माफ करणार नाही. तुम्ही समजून घ्या काही गोष्टी, माझी सुद्धा बांधिलकी काही विषयांना. आणि सारखं तुम अहो देणार आहे, पण मला विदर्भाचं नाही घ्यायचं का? मी दहा वाजल्यापासून लोक बसलेली आहेत. मग तुम्ही आता एकदा सांगितलं फक्त परत बोलतील लगेच आदिवासीवर अन्याय झाला असं नाही करायचं. मी बोलायला देते सांगते ना. हे पहा, ही पद्धत बरोबर आहे का सांगा परब साहेब? त्यांना मी बोलायला देते सांगते तरी खरस्थळेपणा प्रत्येक वेळा चाललेला आहे.